संजय राऊत हा पक्ष फोडण्याचे कॉन्ट्रॅक्ट घेणारा कॉन्ट्रॅक्टर आहे संजय शिरसाट. उद्या रामनवमी आहे, त्यामुळे उद्या सर्व उमेदवारांची घोषणा होणार आहे. नरेंद्र मोदी सभा घेत आहेत, अमित शाह यांनी सभा घेतली. आता महायुती लढायला सज्ज झाली आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांचे डिपॉझिट जप्त होणार आहे. ओव्हर कॉन्फिडन्समध्ये कोणी राहू नये असे नवनीत राणा यांचे म्हणणे असावे, हे सत्य आहे. नरेंद्र मोदी यांनी देखील मुलाखतीत सांगितले आहे की सगळ्या उन्हाळ्याचे दिवस असताना सर्वांनी लवकर मतदान करावे असे आवाहन केले आहे. नरेंद्र मोदी यांच्या नावावर आजही निवडणूक लढवली जात आहे. आम्ही मोदी यांच्याबरोबर आहे. रोहित पवारांनी बालिश वक्तव्य करू नये, थोडं समजदार व्हावं. रोहित पवार यांनी सुप्रिया सुळे यांचा आदर्श घ्यावा. त्यांनी संसदेत भाषण करताना नेहमी मोदींची प्रशंसा केली आहे. ओमराजे याला पहिले खासदार होण्यासाठी संजय शिरसाट यांनी मदत केली होती. मीच सांगितले होते ओमराजे निंबाळकरांना तिकीट द्या.
अनेक पक्षाच्या लोकांनी महायुतीचा उमेदवार अनेक ठिकाणी जाहीर झाले नाही याबद्दलचा प्रश्न त्यांच्या मनामध्ये होता आणि आघाडीला घाबरून किंवा आघाडीच्या उमेदवाराची घोषणा झाल्यानंतरही महायुतीचे उमेदवार डिक्लेअर का होत नाही असा प्रतिप्रश्न त्यांनी सुद्धा केला होता. आपण पाहतायत की आघाडीच्या उमेदवारांची घोषणा केल्यानंतर आघाडीमध्ये झालेली बिघाडी, त्यांच्यात असलेली बंडखोरी किंवा त्यांच्या नेत्याने एकमेकावर केलेली चिखलफेक ही संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेली आहे. परंतु दुसरीकडे महायुतीकडे चर्चाचं सत्र सुरू असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, अत्यंत संयमाने प्रत्येक मतदारसंघावाईज असलेले इच्छुक किंवा इतर पक्षाची असलेली मागणी या दोघांचा मेळ साधून, सर्वांशी संवाद साधून आता महायुतीच्या उमेदवाराची फायनल यादी तयार केलेली आहे. उद्या रामनवमी आहे आणि या सगळ्या उमेदवाराची घोषणा ही उद्या केल्या जाणार आहे अशी माझी माहिती आहे. म्हणून आता लढायचं आहे आणि जो संकल्प आम्ही केलेला आहे 45 प्लसचा, त्या संकल्पाच्या अनुषंगानं सर्वात महत्त्वाचं आज मनसेचे सर्वेसर्वा राज ठाकरे आमच्याबरोबर आहेत.
या महायुतीमध्ये आहेत. यांच्या प्रचाराच्या सभेचा एक म्हणजे महायुतीच्या सर्व नेत्यांचा, पंतप्रधान तर आता सभा आता घेत आहेत, शहासाहेबांची सभा झालेली आहे, योगी आदित्यनाथसुद्धा 23 तारखेला खामगावला येत आहेत आणि अशा सगळ्या सभा, या सभाचा धडाका हा तुम्हाला 22 तारखेपासून पुढं चालू झालेला दिसणार आहे. खरा प्रचाराचे आणि काही जे चौथ्या टप्प्याचे जे फॉर्म भरणार आहेत तर मॅक्झिमम ते 22 तारखेला फॉर्म भरले जाणार आहेत. म्हणून आता महायुती लढायला सज्ज झाली. आता प्रचाराचा जो अश्वमेध निघणार आहे तो महाविकास आघाडीच्या उमेदवाराचे डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि एक दिलानं एक संघ होऊन, मग ते भाजप असो, ते राष्ट्रवादी अजितदादा असो, आम्ही शिवसेनावाले असो किंवा मनसे असो, एक दिलाने आणि जोमानं या प्रचारात उतरणार आहोत आणि याबद्दल कुणाला काही शंका असण्याचं काही कारण नाही.